Audio Jungle.
Omi Remix. Omi Remix.
Okay, तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा असेल ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लगेच लाईक करायचं आहे. चॅनलवर नवीन आला असेल तर लगेच सबस्क्राईब करून जे बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑलवर सेट करून घ्यायचं आहे, कारण तुमच्यासाठी मी अशीच एकदम हार्ड पद्धतीत व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो आणि ते पण तुमच्या मराठी भाषेमधून. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काय आपण वापरलेलं मटेरियल आहे सर्व मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यातून तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला इथून मटेरियल डाउनलोड करण्यात काही अडचण येत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला इंस्टाग्रामची आपली लिंक भेटून जाईल, त्यातून आपल्याला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता की सांगू शकता की काय अडचण येत असेल तर. तर त्यानंतर काय करायचं, जे काय बीटमार्क आणि शेकी इफेक्ट आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशनमध्ये एकदम इझी व्हिडिओ आहे, फक्त लक्ष देऊन ऐकायचं आहे. सर्व एडिटिंग्स मी एकदम सोप्या पद्धतीने शिकवलेली आहे तुम्हाला. तर सर्वात आधी काय करायचं, बीटमार्कला इथून ओपन करायचं. ओपन केल्यानंतर पलकच्या ऑप्शन क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. जे आता इथून तुम्ही तुमचा फोटो वापरायचा असेल ते फोटो अशा प्रकारे सिलेक्ट करायचे. त्यानंतर काय करायचं, या फोटोला आपण अशा प्रकारे थोडंसं झूम फिम काय करायचं असेल तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, या फोटोवर अशा प्रकारे दाबून धरायचं आहे आणि जे काय वर ग्रुप दिसत असेल त्या ग्रुपच्या खाली अशा प्रकारे घेऊन यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, याच फोटोला आपण इथून शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, मधात एक बीट दिलेली आहे 4.26च्या बीटला, तर तिथून एकदा आपण कट मारून घ्यायचं आहे फोटोला आणि या म्हणजे ग्रुपच्या खाली घेऊन यायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, इथून पलकच्या क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. जे इथून तुमच्या भावाने तुम्हाला बॉर्डर दिली आहे ते बॉर्डर अशा प्रकारे ॲड करायचे. त्यानंतर ब्लँडिंग जायचं आहे आणि या बॉर्डरला अशा प्रकारे लाईटिंग मारून घ्यायची आणि या बॉर्डरला काय करायचं आहे आपल्याला अशा प्रकारे शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे आणि शेकी पेटला आपल्या ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर काय करायचं, जे काय पहिल्या फोटोला इफेक्ट आहे ते सर्वात आधी अशा प्रकारे इथून कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर काय करायचं, इथून बॅक यायचं आहे आणि मेन आपल्या बीटमार्कला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर काय करायचं, त्याच फोटोवर क्लिक करायचं आहे आणि इफेक्टच्या ऑप्शन क्लिक करून इथं 3 टिपकी दिसते त्यावर क्लिक करायचं आहे. इथून पेस्ट इफेक्ट अशा प्रकारे करायचं आहे. तर आता हे पेस्ट केल्यानंतर काय करायचं, इथून बॅक यायचं आहे आणि डबल आपल्या शेकी इफेक्टला ओपन करायचं आहे. आता इथून काय करायचं, जे काही दुसऱ्या फोटोला इफेक्ट आहे ते कॉपी करून घ्यायचं आहे. इथून हे कॉपी केल्यानंतर काय करायचं, इथून डबल बॅक यायचं आहे आणि डबल आपल्या बीटमार्कला ओपन करायचं आहे. आता हे पहिल्या फोटो संपल्यानंतर इथून आपण जे काय दुसरा फोटो कट मारला होता तर त्या फोटोला आपण अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचा आहे. आता हे पेस्ट केल्यानंतर काय करायचं, इथून बॅक यायचं आहे आणि डबल शेक इफेक्टला आपल्या ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, हे दोन फोटो संपल्यानंतर वरी 3 लेअर दिसतील, त्या लेअरवर अशा प्रकारे सिलेक्ट करायचं म्हणजे दाबून धरायचं आहे. त्यानंतर हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे असे तिन्ही पण आणि त्यानंतर इथं यावर क्लिक करायचं आहे आणि यावर क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, आता इथून आपल्याला कॉपी नाव दिसेल, तर हे कॉपी करून घ्यायचं आहे इथून. त्यानंतर कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर डबल आपल्याला इथं एक हे ऑप्शन दिसत असेल तुम्हाला, त्यावर क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला खाली पेस्ट नाव दिसून जाईल. हे पेस्ट नाववर अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बरोबर पेस्ट लागून जाईल. आता हे पेस्ट लागून गेल्यानंतर आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. हे सेव्ह करण्यासाठी वर शेअरचे ऑप्शन क्लिक करायचं नाही, हे एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे गॅलरीमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते कमेंटमध्ये सांगून जायचं आहे. भेटू एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.